या क्षणाची आणखी एक मोठी बातमी आहे. अजितदादांच्या आमदारांकडून सुळेंचं अभिनंदन करण्यात आलेलं आहे. साम टीव्हीला सूत्रांनी ही माहिती दिली. सुळेंसोबत संपर्क साधण्याचा प्रयत्न झालाय अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. अजितदादांचे दहा आमदार परतीच्या वाटेवर असल्याची चर्चा रंगली आहे. साम टीव्हीला ही एक्सक्लुझिव्ह माहिती मिळाली आहे. ही या क्षणाची सर्वात मोठी अपडेट आपण बघतोय. तर राज्यातला निकाल बघितल्यानंतर आता अजितदादांचे दहा आमदार परतीच्या वाटेवर असल्याची माहिती मिळते आणि या संदर्भातच सुप्रिया सुळे यांच्यासोबत संपर्क साधण्याचा प्रयत्न सुद्धा झालेला आहे. तर अजितदादांना केवळ एक जागा संपूर्ण राज्यात मिळालेली आहे, त्यामुळे आता अजित पवार गटात काहीशी नाराजी असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यावरूनच आता अजितदादांचे दहा आमदार परत शरद पवार गटात परतणार का हे बघणं महत्त्वाचं असेल, कारण तशा हालचाली आता सुरू झाल्या आहे अशी माहिती साम टीव्हीला मिळते.